हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी आज डाळ भात लावलेला कुकरला, सकाळीच लावलेला. माझा स्वयंपाक लवकर करून घ्यायचा होता आणि त्यानंतर मी भेंडीची सुकी भाजी करणार होते आणि भाकरी करायच्या होत्या. त्यानंतर मिस्टरांनी काय केलं, पनीर घेऊन आले आणि ते बोलले भेंडी खाणार नाही. त्यानंतर मग मी म्हणलं चला पनीर बनवायचं आहे तर मग चला आपण बनवूया. तर भेंडी कॅन्सल केली आणि त्यानंतर मी पनीरचे असे काप करून घेतले आणि थोडंसं कढईमध्ये तेल टाकून पनीर चांगलं असं तळून घेत आहे. पनीर तळून घेतलं ना खूप छान असं ते सॉफ्ट होतं आणि टेस्टीसुद्धा होते आपली भाजी. तर त्यातलं मी थोडंसं पनीर काय केलेलं आहे तर त्याला मी असं मॅश करून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. आणि तसं मॅश करून टाकलं ना भाजीमध्ये पनीर की खूप टेस्ट येते, प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला पनीरची टेस्ट लागते. तर ग्रेव्ही, कारण मी आता हे ग्रेव्हीसाठी वापरणार आहे आणि त्याचं अजून एक रिझन आहे की मी कुठलंही आता वाटण न करता ही मस्त अशी ग्रेव्हीची भाजी बनवणार आहे. तर हे जे पनीर मी मॅश करून घेतलेलं आहे ते ग्रेव्हीसाठी सुद्धा आपल्या कामी येईल आणि अजून मिळून येण्यासाठी, दाटसर अशी ग्रेव्ही होण्यासाठी मी एक सिक्रेट असं टाकणार आहे, ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे. कारण मी कुठलंही मसाला किंवा वाटण बनवणार नाही, तर मला झटपट आणि टेस्टी अशी भाजी बनवायची आहे. तर त्याकरिता आता मी इथे त्याच तेलामध्ये पनीर तळून घेतलं, काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अजून तेल टाकलं आणि त्यामध्ये मी खडे मसाले टाकलेले आहेत, तेजपत्ता, दालचिनी, विलायची आणि लवंग. ते टाकून थोडंसं भाजून झालं की एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि कांदा चांगला परतवून घेतलेला आहे. कांदा लालसर चांगला परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता मी त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची एक चमचा, छोटा चमचा पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्टमध्ये ना कोथिंबीर टाकून वाटलं की खूप टेस्टी होते. मी तर तशीच करते. तर कोथिंबीरीनं खूप छान टेस्ट येते असं मला वाटतं आणि ते मी आधीच बनवून ठेवते. त्यानंतर मी एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे बारीक कट करून आणि टोमॅटो टाकलं की त्यानंतर मीठ टाकले, हळद टाकले आणि लाल तिखट टाकलेलं आहे. पनीरच्या भाजीला ना तिखट जास्त नाही करायचं, म्हणजे छान होते आणि मुलंसुद्धा खातात, लहान मुलांसाठी बरं आहे म्हणून मी तिखट कमीच टाकलेलं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपण टाकायचं आहे. आता इथे मी पनीर मसाला टाकलेला आहे, एक पॅकेट आहे छोटं पनीर मसाल्याचं, त्यातले मी अर्धं पॅकेटच टाकलेलं आहे. तर इथे आपल्याला ग्रेव्हीसाठी मी पूर्णच पॅकेट टाकणार आहे, पण सध्या मी अर्धं पॅकेट टाकले आणि ते चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतलं, म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर फ्राय केलेले पनीर टाकलेले आहेत. पनीर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळ्या मसाल्यामध्ये.
आणि आता हे मी मॅश केलेलंसुद्धा पनीर टाकणार आहे त्यामध्येच आणि त्याला एकदम बारीक एकजीव करून घेतलेला आहे. आणि खूप टेस्टी होतो रस्सा, आपल्याला प्रत्येक बाईटमध्ये मस्त असं पनीर लागणार आहे. म्हणून मी अशी ट्रिक केलेली आहे, कारण माझ्याकडे मसालासुद्धा नव्हता, म्हणजे बनवायचं नव्हतं मला, झटपट बनवायचं होतं. ते ग्रेव्हीसुद्धा याची मस्त अशी होणार आहे. आणि आता सगळं मिक्स करून घेतले आणि ग्रेव्हीसाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. कुठल्याही भाजीसाठी ना पाणी गरम करून टाकलं ना ग्रेव्हीमध्ये, किंवा आपण डाळीला जरी तडका द्यायचा असेल त्यामध्ये सुद्धा गरम पाणी करूनच एक्स्ट्राचं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या भाज्यांची चव बिघडत नाही, एकदम टेस्टी अशी चव येते छान अशी भाजीला. तर आता इथे मी पाणी टाकलेलं आहे ग्रेव्हीसाठी. आणि त्यानंतर आता मी इथे एका वाटीमध्ये जो पनीर मसाला होता ना तो टाकलेला आहे, अर्ध पॅकेट जे उरलेलं होतं ते, आणि मी बेसन भाजून घेतलेलं आहे 1-2 ते 3 चमचे, आणि ते सुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बेसन टाकलं आणि पनीर मसाला मिक्स करून घेतलेला ते घोल मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. इथं आता बघू शकता भाजी मस्त अशी दाटसर अशी ग्रेव्ही इथे झालेली आहे. तर तेच मी टाकणार होते, ज्यामुळे आपली भाजी मस्त अशी दाटसर होणार आहे, एकदम हॉटेलसारखी टेस्टी अशी भाजी इथे आपली तयार होणार आहे. तर मी टाकलेलं आहे मस्त असं. आता एक 7 ते 8 मिनिट मी भाजीला उकळून घेणार आहे, जास्तसुद्धा शिजवून घ्यायचं नाही. तर अजून भाजी उकळली की अजून थोडासा दाटसर रस्सा होतो, म्हणजे तो शिजला जातो. आता इथे मी ज्वारीच्या भाकरी करत आहे. मिस्टरांना ज्वारीच्या भाकरीच खायच्या होत्या आणि सर्वांनासुद्धा भाकरीच चालेल बोलले, त्यामुळे मी इथे भाजीसोबत भाकरी केलेल्या आहेत ज्वारीच्या. तर इकडे स्वयंपाक माझा पूर्ण चालूच आहे, भाकरीसुद्धा होतात एकीकडे, डाळ भात झालेला आहे ऑलरेडी आणि आता बस पनीरची भाजीच होत आहे. तर भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी काय करते, एक छोटा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. म्हणजे गरम मसाला टाकला ना वरतून मस्त असं भाजीला आपल्या सुगंध येतो आणि अजून छान चव अशी वाढते भाजीला. म्हणून कधीही ना अजून थोडासा गरम मसाला किंवा कुठलाही मसाला तुम्ही जो वापरतो तो वरून टाकायचा. आताही मी इथे घरची फ्रेश अशी मलाई टाकलेली आहे. घरी जे साय आपण तुपासाठी ठेवतो ना त्यातलीच मी 2 ते 3 चमचे टाकलेले आहेत. त्याने खूप छान चव येते, एकदम हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी आपल्याला भाजीची टेस्ट येते. तर तुम्ही त्याऐवजी ना फ्रेश क्रीमसुद्धा असेल ना तर तीसुद्धा टाकू शकता, खूप टेस्टी होते भाजी. तर इथे मस्त अशी भाजी तयार झाली आहे पनीरची आणि मी ताटंसुद्धा वाढलेले आहेत मुलांना. पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. बस आता माझे जेवणानंतरची भांडी आणि बस ओटा साफ करून घ्यायचा आहे. चला आता ताटं पण वाढून झालेले आहेत आणि आता मी सॅलेड कापून घेते, ज्यांना खायचं असेल ते खातील. आणि मस्त असं जेवण झालं की त्यानंतर मग सगळे भांडेसुद्धा एकत्र पडतील घासायला आणि त्यानंतर किचन ओटा वगैरे साफ करून घेईन. बाकीची कामं झालेली आहेत, बस पेटपूजा आता होत आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.